छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान मासांपैकी पहिला श्लोक आज आपण पाहूया. मृत्यूसही न डरले मनी धर्मवीर, फुटले स्वनेत्र तुटले जरी जीभ शिर, दुर्दांत दाहक ज्वलंत समाज व्हावा, म्हणून उरात धरूया शिवसिंह chhava. याचा अर्थ असा होतो, मृत्यूसमोर असताना सुद्धा छत्रपती संभाजी महाराज जराही घाबरले नाहीत. औरंगजेबाच्या आदेशानुसार छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांचे डोळे खोपणीमध्ये जाळले, तसेच त्यांची जीभही कापण्यात आली. हे सर्व अत्याचार त्यांनी फक्त आणि फक्त आपले देव, देश आणि धर्माच्या रक्षणासाठी सहन केले. जर आपल्याला हा समाज चांगल्या मार्गावरती आणण्यासाठी प्रत्येकाने आपल्या उजव्या डाव्या मेंदूत किंवा रक्ताच्या प्रत्येक पेशीत जरी किंवा हृदयात शिवशंभू छत्रपती साठवणे गरजेचे आहे. आता आपण दुसरा बलिदान मासमधला दुसरा श्लोक पाहूया. या श्लोकामध्ये संभाजी महाराजांचे काय म्हणणे आहे तेही ऐकूया. मिळण्यास हा प्राण उठला जरीही कृतांत, संभाजी धर्म जगले जळत्या रणांत, सूर्याहूनही अति दाहन धर्मभक्ती, स्फुरण्यासही नित्य धरूया शिवपुत्र चित्ती. आजच्या या दुसऱ्या श्लोकाचा अर्थ असा होतो की असंख्य संकटे अत्याचार आपल्याला आजच्या काळातही गिळण्यास तयार आहेत, म्हणजेच आपले नायनाट करण्यासाठी सज्ज आहेत. परंतु या अशा कठीण परिस्थितीत आपण शंभूराजांना आठवले पाहिजे. त्यांनीही अनेक अन्याय अत्याचार सहन केले आणि मृत्यू त्यांना गिळण्यास मोठ्या ताकदीने सज्ज होता, परंतु ते जराही डगमगले नाहीत. स्वराज्य धर्मासाठी शंभूराजांचे मृत्यूरूपी जळत्या रणात एखाद्या तलवारीप्रमाणे लखाकले. त्यांच्यासारखे धर्मवीर पुन्हा होऊ शकत नाहीत. सूर्यालाही घाम फोडेल अशी दाहक त्यांची धर्मभक्ती होती. जर आपल्यालाही मनात अशी धर्मभक्ती जगवायची असेल तर या महान शिवपुत्राला आपण आपल्या चित्तात वसवलेच पाहिजे. धर्मवीर बलिदान मास नंबर 3 मध्ये पाहूया काय संभाजी महाराजांनी उदाहरण दिलेले आहे. राष्ट्रातही धर्म जणू हा शरीराचा प्राण, ही निमरू हिंदू हृदयी अतितीव्र जाण, संभाजी छत्रपती स्मेच्छवर्धार्थ लढले, धर्मार्थ देह तिजुनी ध्वजरूप झाले. आजच्या या तिसऱ्या श्लोकाचा अर्थ असा होतो की ज्याप्रमाणे शरीरात प्राण नसेल तर ते निर्जीव समजले जाते, त्याचप्रमाणे राष्ट्रात जर धर्म नसेल तेही निर्जीवपणाचेच प्रतीक समजले जाते. ही भावना छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या बलिदानातून प्रत्येक हिंदूंच्या मनात प्रज्वलित केली आहे. शंभूराजेंनी आपल्या 9 वर्षाच्या खडतर कारकिर्दीत मुघलांच्या म्लेच्छ शत्रूंचा तसेच सिद्दी आणि पोर्तुगीज, इंग्रज यासारख्या परकीय शत्रूंचा नायनाट केला आणि शेवटी या शत्रूंशी लढत लढत त्यांनी देव, देश आणि धर्मासाठी आपले बलिदान देखील दिले. त्यांनी आपल्या देहाचा त्यांनी देव, देश, धर्मासाठी त्याग केला आणि शंभूराजे त्यांच्या बलिदानाने भगव्या ध्वजाच्या रूपात आज प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात वास करत आहेत. आता आपण धर्मवीर बलिदान मास 4 पाहणार आहोत. त्याच्यामध्ये काय दिलेले आहे तेही पाहूया. हिंदू म्हणून जगण्यात तव वृत्ती देई, सिंहासन जगण्यातव तेज देई. शिवपुत्र द्याल उरीचे जरी धैर्य मर्म, मारुनी मेंच अवधे रणी रक्षुधर्म. या श्लोकाचा काय अर्थ होतो तेही आपण पाहून घेऊया. शंभूराजे, तुम्ही ज्याप्रमाणे हिंदू धर्म जगला व ज्याप्रमाणे तुम्ही हिंदू धर्मासाठी बलिदान दिले, तुमची ही हिंदू धर्माप्रतीची वृत्ती तुम्ही आम्हासही द्या, जेणेकरून आम्हीही देव, देश, धर्मासाठी तुमच्यासारखे प्रसंगी बलिदानही देऊ. राजे, तुम्ही आपल्या 9 वर्षाच्या कारकिर्दीत शिवछत्रपती सारख्या सिंहाचे छावे म्हणून ज्या तेजाने या ज्या निष्ठेने जगलात ते तेज पाहून त्या औरंगजेबचे देखील डोळे दिपले. ते तेजही आम्हाला द्या. राजे, शिवपुत्र नावाचे धैर्य जर प्रत्येक मराठी माणसाच्या उरात सामावले तर तुम्ही ज्याप्रमाणे मुघल, इंग्रज, पोर्तुगीज यांसारख्या काळातील म्लेच्छ शत्रूंचा नाश केला, त्याचप्रमाणे आजच्या काळातील पाकिस्तान, बांगलादेश, चीन यासारख्या म्लेच्छ शत्रूंचा आम्ही सर्वनाश तुमच्या आणि शिवछत्रपतींच्या आशीर्वादाने नक्कीच करू. आता धर्मवीर बलिदान मास 5 याच्यामध्ये शंभूराजे काय म्हणतात? प्राणाती ही न फिरणे कधी मार्गी मार्गे, रविवत्त बना पथी तुम्ही शिवसूत सांगे, उद्ध्वस्त तोडुनी करा रणी म्लेच्छ पाश, संपूर्ण हिंदवी करा आपुला स्वदेश. आजच्या या पाचव्या श्लोकाचा अर्थ असा होतो की ज्याप्रमाणे छत्रपती संभाजी महाराज देव, देश आणि धर्माचे रक्षण करण्यासाठी बलिदानाच्या मार्गातून समोर साक्षात मरण दिसत असताना सुद्धा मागे हटले नाहीत, त्याचप्रमाणे आपण आजच्या काळात आपल्या कोणत्याही कार्यात एकनिष्ठ राहून प्रसंगी त्या करया आपण प्राण गेला तरी मागे हटायचे नाही. ज्याप्रमाणे तळपता रवी जसे उगवायचा थांबत नाही, तो रोज नित्यनियम उगवतो व मावळतो, त्या सूर्याच्या पथावर चालून आपण त्याच्याकडून आदर्श घेऊन आपल्या कार्यात नियमितपणे आणला पाहिजे, असे आपल्याला शिवसूत म्हणजे शिवपुत्र सांगतायत. ज्याप्रमाणे शंभूराजेंनी मोगल, इंग्रज, पोर्तुगीज यांसारख्या शत्रूंनी रयतेच्या आणि देशाच्या गळ्याची गुंडाळलेली जाचक पाश आपल्या तेजाने, शौर्याने तोडून टाकायला, त्याचप्रमाणे आपण आज आपल्या देशाच्या गळ्याशी गुंडाळलेली पाकिस्तान, चीन आणि बांगलादेश रूपी शत्रूंचा जाचक पाश शिवशंभू शंभू छत्रपती विचाराने तोडून पुन्हा एकदा शिवशंभू छत्रपतींना स्वप्नातलं आपलं हिंदुस्थान निर्माण करू.